बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती प्रक्रिया रखडली. तर मित्रांनो, आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक या पदांसाठी लाखो लाखो संख्येने अर्ज आलेले आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर उमेदवार मागणी करत आहे तुम्ही परीक्षा लवकर घ्या, काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता तुम्ही जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. अर्ज भरून चार महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार अशी विचारणा परीक्षा केव्हा घेतली जाणार अशी उमेदवारांकडून होत आहे. परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी होत आहे. बघा, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकांच्या परीक्षांच्या जूननंतरच होण्याची दाट शक्यता आहे. परंतु बघा, लोकसभेचा चार जूनला तुमचा निकाल आहे. ठीक आहे, निवडणुकीचा निकाल चार जूनला आहे आणि त्यानंतर ज्या प्रक्रियेला वेग येईल अशी मा-, मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे, परंतु परीक्षा कधी होणार अशी उमेदवारांना विचारणा होत आहे, प्रतीक्षा होत आहे. बघा, त्यामुळे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवार हवालदिल झाले आहेत. तर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पदाच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत आणि चार महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही. त्यामुळे लाखो जे विद्यार्थी आहेत परीक्षेची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकरात लवकर घ्यावी, मात्र उमेदवारांना कमीत कमी एक महिना अभ्यासासाठी त्यांना वेळ द्यावा, त्यांना अवधी द्यावा, असे पद्धतीचा परीक्षेचा कार्यक्रम जाहीर करावा अशी मागणी होत आहे मोठ्या प्रमाणात उमेदवार उमेदवारांकडून. ठीक आहे, जर ते उमेदवार आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे की तुम्ही परीक्षेला एक एक महिने तरी कालावधी द्यावा आणि चार जूनला तुमचा आता निकाल आहे लोकसभेचा. ठीक आहे, चार जूननंतर तुमचा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी पण होत आहे आणि एक महिने तुम्ही कालावधी कमीत कमी अभ्यासक्रमासाठी द्यावा. बघा, अशी मोठ्या प्रमाणावर उमेदवारांची मागणी होत आहे आणि भरपूर आता लाखो संख्येने अर्ज आलेले आहेत हजारो जागांसाठी. परंतु भरपूर उमेदवारांना आता मित्रांनो चिंता लागलेली आहे की काय होणार आहे काय नाही, की परीक्षा रखडली की परीक्षा बाद होणार आहे. त्यामुळे बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा, नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे बघा, आपले व्हिडिओ डेली बघत चला मित्रांनो. डेली आपण नवनवीन माहिती, नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.